उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. आज करण्यात आलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून अस्थायीपणे मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या प्रमुख मागणीसाठी आजचे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व महिला, पुरुष अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव स्वाती संदीप पतंगे, राहणार बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. बोरी येथील मी I C R P आहे. आम्ही गाव पातळीवर काम करतो. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानामध्ये मी आज तीन वर्ष झालं काम करत आहे. अ, अतिशय कमी अ, मोबदल्यामध्ये काम करतो आम्ही. कमी मोबदला असूनही घरातल्या प्रत्येक महिलेच्या चुलीपर्यंत जाऊन आम्ही त्यांचा पूर्ण अ, विकास करायलो आहोत. प्रत्येक योजनेचा त्यांना लाभ मिळावा म्हणून आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. तर सरकारला विनंती आहे की आमच्या जे अ, हे कंत्राटी कर्मचारी म्हणून जे आहे त्याला आम्हाला त्यांनी कायम मध्ये करून घ्यावं एवढी विनंती आहे.
मी I C R P म्हणून वसाया गावी का काम करते. आमचं सी आर पीचं मानधन हे आम्हाला थोडक्या स्वरूपातच मिळतं, रोजंदारीप्रमाणेच मिळतं. आम्ही तेवढ्यावर तरी भागून उपजीविका, महिलांना शाश्वत उपजीविका तयार करायला लावतो. शाश्वत उपजीविका करून त्यांच्या गरिबी गर निर्मूलनासाठी त्यांच्या घराला हातभार लागतो. एवढं आम्ही करूनही आमचे कंत्राटी कर्मचारी हे आम्हाला कायमस्वरूपी करावेत, कायम सेवेत समाविष्ट करून घ्यावेत.
आमच्या परभणी जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील उमेद अभियानातील सर्व कर्मचारी हे आजपासून काल कालपासून आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत. वेगळ्या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की आज जे उमेद अभियान जे आहे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जे की ग्रामविकास विभागाअंतर्गत चालवल्या जाते, या या ठिकाणी चौऱ्याऐंशी लक्ष महिलांचं सक्षमीकरण करण्याचं आम्ही काम करत आहोत. आणि या ठिकाणी I C R P आणि तीन हजार कर्मचारी हे उमेद अभियानासाठी वाहून घेतलेले आहेत. तर आमची मागणी अशी आहे की या ग्रामविकास विभागाअंतर्गत जशा पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्करची स्वतंत्र विभाग आहे महिला बाल विकासचा, तशाच पद्धतीने आमच्या सर्वांचा उमेद अभियानाचा सुद्धा एक स्वतंत्र विभाग तयार करावा आणि आमच्या सर्वांना योग्य असा ह्या शासनानं न्याय द्यावा अशी आमची सर्वात मोठी मागणी आहे. आणि त्याच्यानंतर या सर्व तीन हजार कर्मचारी व आमच्या I C R P यांना परमनंट करण्यात यावं, अशा प्रकारची ही मागणी आहे आमची. आणि हा लढा जो आहे तो आमचा कायमस्वरूपी चालणार आहे. आणि हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ग्रामीण भागातील महिलांची शाश्वत उपजीविका तयार करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो, पण आम्हाला जो सरकारकडे जो न्याय आहे तो न्याय आम्हाला मिळवून देण्याचं काम करावा. बरेचसे आमचे कर्मचारी हे दहा ते अकरा वर्षापासून या अभियानामध्ये काम करतात आणि त्याचंच फलित म्हणून आम्हाला सुद्धा कुठेतरी एक न्याय मिळावा एवढी अपेक्षा आहे. आणि प्रमुख मागणी ही आमची अशी आहे की ही हा जो ग्रामविकास विभागानंतर आमचा उमेद हा विभाग एक स्पेशल विभाग करावा, एवढीच आमची प्रमुख मागणी आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.